हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गहूच्या पिठाचा पराठा बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांनाही, लहानांनाही मोठ्यांनाही हा पराठा खायला आवडेलच. नाश्त्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. कधी कधी आपल्याला उपीट आणि पोहे खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्या टायमाला असं काहीतरी वेगळं बनवलं तर छान वाटेल. त्याच्यासाठी मी इथे एक बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि मी किसून घेत आहे त्याला. इथं तुम्ही एक बटाट्याच्या ऐवजी दोन बटाटे देखील घेऊ शकता. आपला बटाटा किसून झाल्यावर आपल्याला जे आपले बटाट्याचे किस आहे ते आपल्याला एका डिशमध्ये ठेवून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हे बघा, पाणी टाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी पीठ मळायला घेणार आहे. हा पराठा पौष्टिक आहे. हा पराठा तुम्ही दही चटणीसोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. हे बघा, मी साईडला ठेवते. त्याच्यानंतर परातमध्ये मी गव्हाचे पीठ गाळून घेते. आता आपण त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडा मी धना पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, चटणी घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो बटाट्याचा आपण किस केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त सॉफ्ट डो नाही तयार करायचा आहे, थोडं घट्टच ठेवायचं आहे, कारण की आपल्याला पराठा आपला थोडा पातळ लाटायचा आहे त्याच्यासाठी. हे बघा, बोटाने मी दाबत आहे तर थोडं घट्ट वाटत आहे पीठ. त्याच्यानंतर पराठा आपला लाटून घ्यायचा आहे. पीठ लावून घेतलेलं आहे मी लाटीला आणि चांगला बारीकसर आपल्याला पराठा लाटायचा आहे. हा पराठा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हीही बनवून बघा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, एकदम पातळसर मी पराठा जेवढा मला पातळ लाटता आला तेवढा लाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी तवामध्ये पराठा घातलेला आहे. पराठा एका बाजूने मी थोडा शेकलेला, त्याच्यानंतर पलटून तेल लावून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि चांगला खरपूस असा पराठा आपला शेकून घ्यायचा आहे. हे पराठे तुम्हाला कधी आपल्याला बाहेर जायचं असणार, कधी आपण लांबचा ट्रॅव्हल करत असतो त्यावेळेला आपण बनवून ठेवले डब्यामध्ये तरीही चांगले आहेत. हे बघा, आपला पराठा चांगला शेकून घेतलेला आहे आपण. असेच आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत आणि शेकून घ्यायचे आहेत. एकदम भारी आपला पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होतं. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.